नमस्कार मंडळी, Explore With Sudarshan या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुदर्शन साळवी शिवनेरी सिरीजमधील भाग 2मध्ये तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्र हो, तुम्हाला माहीतच असेल आपण मागच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शिवनेरी किल्ला आहे तो एक्सप्लोअर केला आहे. परंतु बहुतेक जण ज्यावेळी शिवनेरी किल्ल्यावर येतात त्यावेळी अशा काही काही गोष्टी असतात त्या दुर्लक्षित म्हणता येईल, जास्त लोकांना त्याचा इतिहास माहीत नसतो. तर अशाच प्रकारेच एक गोष्ट म्हणजे तो म्हणजे शिवनेरी किल्ल्यावर असलेला महादेव कोळी चौथरा. तर प्रत्यक्षपणे आपण महादेव कोळी चौथऱ्याच्या इथे जाऊया आणि तिथला जो काही इतिहास आहे तो आपण नक्कीच जाणून घेऊया. कारण मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की शिवनेरी किल्ला म्हटलं की इतिहासात एक मानाचा पान असलेला या शिवनेरीला इतिहास लाभला आहे. आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ असल्यामुळे नक्कीच ही भूमी नेहमीच इतिहासात अजरामर राहिली आहे. परंतु त्याच्या पलीकडे असलेला या महादेव कोळी चौथऱ्याचा इतिहास आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नक्कीच चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण सरळ जातोय महादेव कोळी चौथऱ्याकडे, तिथे जाऊया आणि प्रत्यक्षपणे तो इतिहास आहे तो जाणून घेऊया. फायनली मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत. माझ्या पाठीमागे बघताय तो आहे महादेव कोळी चौथरा. आणि नक्कीच आत्ता आपण पूर्णपणे या महादेव कोळी चौथऱ्याची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या महादेव कोळीच्या इथे जाऊन नतमस्तक होऊया आणि नंतर मग संपूर्ण इतिहास जाणून घेऊया. मित्रांनो, पहिलं आपण जाणून घेऊया ते म्हणजे नक्की महादेव कोळी म्हणजे नक्की काय, कारण ही जमात आजही आपल्याला पाहायला भेटते, परंतु ह्या जमातीचं काही काही लोकांना याचा नक्की इतिहास काय दडलेला आहे, त्याचबरोबर ही जात कुठे कोणकोणत्या प्रदेशामध्ये आढळते, कोणकोणत्या भागामध्ये आढळते ते पहिलं जाणून घेऊया. मित्र हो, तुम्हाला माहीत असेल की मानववंशशास्त्रज्ञ एन्थोविन याच्या The Tribes and Castes of Bombay या पुस्तकानुसार महादेव कोळी किंवा कोळी महादेव ही एक कोळी जमातीची उपजमात आहे. आता याच्यामध्ये बघितलं तर ही कोळी जमात म्हणजे अशी समजू नका की समुद्रावर मासेमारी करतात ते कोळी लोक, हे ते कोळी लोक नाही आहेत, हे डोंगरात राहणारी कोळी जमात आहे. तर पूर्वी महादेव कोळी जमात ही बालाघाट डोंगर रांगामध्ये तसेच महादेव डोंगर रांगामध्ये राहत असत.
आता या जमातीचे उगमस्थान आहे ते मध्य प्रदेशातील सातपुडा पर्वत आहे आणि तिथूनच ही जी जमात आहे कालांतराने इसवी सन 1400च्या सुमारास स्थलांतरित व्हायला सुरुवात झाली होती आणि त्यानंतर ही जी जमात आहे डोंगरावरून खाली यायला सुरुवात झाली. आता ह्या जमातीचे जे लोक आहेत ते महादेव डोंगरात राहत असल्यामुळे आणि त्याचबरोबर महादेवाचे पूजक असल्यामुळे त्यांना महादेव कोळी किंवा कोळी महादेव असं म्हटलं जायचं. मित्र हो, आता तो दिवस म्हणजे इसवी सन 1650 महादेव कोळ्यांनी केलेला तो बंड, त्यावेळी किल्ल्याचे किल्लेदार होते व या बंडाचे नेतृत्व होते ते सरनाईक खेमाजी रघुवतवान यांनी केलं होतं. आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुणे परिसरातील कारवाया होत्या त्या आदिलशाहीला खुपत होत्या. आता मोगलांना जरी त्या ठाऊक असल्या तरी त्याचा थेट उपसर्ग होता, तो थेट उपसर्ग त्यांना होत नव्हता. आता त्याच सुमारास काही महादेव कोळी लोकांनी एकत्र येऊन हा जुन्नर प्रांत व हा शिवनेरी किल्ला आहे तो आपल्या ताब्यात घेतला. आता ह्यापूर्वी जर बघितलं तर ह्यापूर्वी हा शिवनेरीचा भाग होता तो निजामशाहीकडे होता. आता निजामशाही पडल्यानंतर या सीमा भागांकडे आदिलशाहीचे व मोगलांचे थोडे दुर्लक्ष होत होते आणि याचाच फायदा घेऊन काही महादेव कोळी लोकांनी एकत्र येऊन शिवनेरी प्रांत, हा जो जुन्नर प्रांत आणि या शिवनेरी किल्ल्यावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. आता ही गोष्ट ज्यावेळी मोगलांना समजली त्यावेळी त्यांनी त्याचा लगेच ताबडतोब बंदोबस्त करण्यासाठी, त्याचबरोबर ह्या ज्या महादेव कोळी लोकांचा पारिपत्य करण्यासाठी यांचं त्यांनी एक भली मोठी फौज आक्रमणासाठी या शिवनेरी किल्ल्यावर पाठवली. आता शिवनेरीला वेढा पडला. आता मोगलांच्या या अफाट सैन्यापुढे या महादेव कोळी लोकांचा टिकाव लागला नाही. नंतर त्यांनी या महादेव कोळी लोकांनी शरणागती पत्करली. सुमारे 1400 महादेव कोळी लोक हे जे आहेत ते त्यांना जेलबंद करण्यात आलं आणि जेलबंद करून त्यांचे अतिशय अतोनात हाल करून माथ्यावरच्या या चबुतऱ्यावर आणून त्यांचं शिरच्छेदन करण्यात आलं. मित्रांनो, हाच तो चबुतरा आहे जिथे त्या महादेव कोळी लोकांचा पूर्णपणे त्यांच्या शरीरापासून धड वेगळं केलं गेलं होतं. आणि मित्रांनो, आजही आपल्याला हा चौथरा चबुतरा आपल्याला पाहायला भेटतो. ही एक चांगली गोष्ट आहे, परंतु वाईट बाब इतकीच आहे, आपण ज्यावेळी शिवनेरीवर येतो, आता मीच इकडनं आलो कारण मला माहिती होतं, परंतु काही लोकांना माहीत नसतं, त्यामुळे ते ह्या साईडला येत नाहीत. इकडनं खालनं जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाकडे जातात आणि तिथून परत रिटर्न जातात. परंतु हा एक मोठा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाच्या पलीकडे हा पण एक मोठा इतिहास शिवनेरीला लाभला आहे, तो लोकांना माहीत नाही. तो आपण या ब्लॉगच्या माध्यमातून सदर एक्सप्लोर केला आहे. तर मित्रांनो, आपण जर बघितलं आपल्याला इथे पूर्वी काय व्हायचं, हा फक्त चौथरा होता. आता नंतरच्या काळात हा पूर्णपणे वरती घुमट आहे ती बांधली गेली. दुर्दैव असं मित्रांनो की दुर्दैव असं होतं की या इतिहासामध्ये या महादेव कोळी लोकांची नावे आहेत ते आपल्याला कुठेही पाहायला भेटत नाहीत. ही एक खंत वाटते आपल्याला, कारण ज्या महादेव कोळी लोकांनी एकत्र येऊन या शिवनेरीसाठी लढा दिला होता त्या लोकांची नावं आज आपल्या इतिहासात नाहीत. ठीक आहे, परंतु मित्रांनो जर बघितलं तर नक्कीच तुम्ही ज्यावेळी शिवनेरीवर याल त्यावेळी तुम्ही नक्कीच या महादेव कोळीवर भेट द्या, इथे या, इथे पूर्णपणे नतमस्तक व्हा आणि नंतर मग इथून समोर जी वाट गेली इकडनं तिकडनं तुम्ही शिवजन्मस्थलाकडे जाऊ शकता. तर मित्रांनो इथे जर बघितलं तुम्हाला काही फारसी लेखसुद्धा आपल्याला पाहायला भेटतात, वरती आहेत. आणि इथे पूर्णपणे इथे बघितलं तर वरती कमलाकृती आपल्याला शिल्प पाहायला भेटत आहेत. आणि जर आतमध्ये बघितलं ना तर आतमध्ये पण एकदम सुंदर अशी घुमट आपल्याला इथे आतमध्ये पाहायला भेटते. आता ही घुमट नंतर बांधले, त्यामुळे याचं जे बांधकाम आहे ते थोडं चांगल्या पद्धतीचं आपल्याला पाहायला भेटते. तर सांगण्याचा उद्दिष्ट एवढंच मित्रांनो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळापलीकडे शिवनेरीचा हा एक इतिहास आहे. नक्कीच तुम्ही शेवटी एकच सांगेन, ज्यावेळी याल त्यावेळी इथे या, नतमस्तक व्हा आणि नंतर मग पुढे जावा. तर मित्रांनो आजसाठी आपण इथेच थांबूया. नक्कीच तुम्ही शिवनेरीचा पहिला पार्ट बघितला नसाल तर नक्कीच तुम्ही पूर्णपणे मी लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो सुद्धा सुंदर रित्या आपण पूर्णपणे कव्हर केला आहे, तर तोही तुम्ही जाऊन बघू शकता. तर आजसाठी इथेच थांबूया, पुढे मिळू अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे.